इंडिया आघाडीच्या माध्यमातून आपण जेव्हा गोवाल दादा प्रथम शिरपूरला आले तेव्हा आपण हेच लोक होतो आणि तेव्हा दादांना सांगितलं होतं की विचारांची लढाई या देशामध्ये सुरू आहे. मणिपूरचं प्रकरण असेल, संविधानाचं प्रकरण असेल, त्याचप्रमाणे आज जर देशामध्ये पाहिलं तर वोट चोरीच्या मुद्द्यावर राहुलजी गांधी आणि त्यांच्यासोबत इंडिया आघाडी बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये जनजागृती करीत आहे. अशा परिस्थितीमध्ये जो जनसुरक्षा विधेयक आहे, लोकांनी बोलू नये, लोकांनी जर काही संविधानात मार्गाने जर बोलले तर तो त्याच्या विरुद्ध राजद्रोहाचा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याचं ते कलम आहे. तर याच्या संदर्भामध्ये सुद्धा इंडिया आघाडी बोलत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये माननीय खासदार यांच्याकडनं आपली अपेक्षा आहे की आपण या शिरपूर मतदारसंघाकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे, कारण की शिरपूर मतदारसंघातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मतदान मिळालेलं आहे. जरी 15,000चा लीड विरोधी उमेदवाराला असेल, परंतु ती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे चक्रव्यूह छेदून तळागाळातील कार्यकर्त्यांनी इंडिया आघाडीने प्रामाणिकपणे तन मन धनाने आपणास मदत केलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण जे तालुक्यातले जे प्रश्न आहेत, तर शिरपूर तालुक्यामध्ये आदिवासी भागातील शाळांची अशी दयनीय अवस्था झालेली आहे की जीर्ण इमारती झालेली आहेत आणि त्या शाळा मूलभूत असा जो प्रश्न आहे त्यांच्याकडे आपण सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि आताच बाळासाहेबांनी सांगितलं की प्रशासनामध्ये सुस्तपणा झालेला आहे, एकतर्फी काम होतं आणि आमच्या विरोधी लोकांचे काम होऊ नये म्हणून तिथे फोन केले जातात. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांना बळ यावं, ऊर्जा यावं या दृष्टिकोनातून माननीय दादांनी कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा आणि आगामी काळामध्ये ज्याप्रमाणे आता मध्यंतरी मीडियामध्ये यायला लागलं होतं की आपण गोवादादांना निवडून चुकीचं केलं काय असे लोकांमध्ये मानस तयार होतोय, अशी जनभावना तयार होणे, जनभावना असताना आपल्याप्रती लोकांमध्ये सक्रिय वातावरण कायम राहावं यासाठी आपण लोकांपर्यंत भिडलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे, त्यांचे कामं केले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीसाठी सुद्धा आपण सक्रिय पद्धतीने इंडिया आघाडीची मूठ बांधण्यासाठी सक्रिय पुढाकार घेतला पाहिजे. तरच या तालुक्यातून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिकेसाठी लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी इंडिया आघाडीने प्रयत्न करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.